माघारी निंदा करणाऱ्या लोकांचं काय करायचं? आपल्या आयुष्यात आपल्या सगळ्यांना जर खूप मनस्ताप किंवा मानसिक त्रास कशामुळे होत असेल तर त्याचं कारण आहे आपल्याबद्दल इतरांनी चुकीचं, वाईट, निंदनीय बोलणं, आपल्या पाठीमागे आपली बदनामी करणं, आपल्याला अपशब्द वापरणं आणि आपल्याबद्दल चुकीच्या नकारात्मक गोष्टी पसरवणे. बोलणारी कितीही लपून बोलले, त्यांनी कितीही साळसूदपणाचा आव आणला, तोंडावर आपल्याशी चांगले वागले तरी त्यांनी केलेल्या कागाळ्या कोणाही मार्फत आपल्यापर्यंत आल्याशिवाय राहत नाहीत आणि आपल्याला त्याचा त्रास झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या परिवारात, ओळखीत, नातलगांमध्ये, समाजात, शेजारी, कार्यालयात अशी अनेक लोकं असतात जे आपल्याला खूप चांगली वाटत असतात, आपल्याशी चांगले बोलतात, वागतात. आपण देखील याच भ्रमात असतो की समोरचा आपल्याशी जसा वागतोय, बोलतोय तसाच तो मनाने पण आपल्याबद्दल कायम चांगलाच विचार करतोय. कधी ना कधी कोणत्याही निमित्ताने आपल्याला कोणाकडून तरी समजतं की ती व्यक्ती इतरांना आपल्याबद्दल चुकीचं सांगते, आपल्याबद्दल खालच्या दर्जाचे बोलते. आपल्याबद्दल कोणत्याही विषयात पूर्ण माहिती नसताना ती व्यक्ती आपल्या पाठीमागे आपल्यावर जाहीर आणि थेट टीका करते आहे. अशा वेळी अनेकदा असं वाटते की ताबडतोब जावं आणि त्या व्यक्तीला जाब विचारावा की तू माझ्याबद्दल असं का बोलला, मला समजलं तू काय बोलला, कसं बोलला, कुणाजवळ बोलला, मला यांनी सांगितलं, त्याने सांगितलं, इथून तिथून समजलं, चल आपण खरं खो खरं खोटं करू, शहानिशा करू. समोरील व्यक्ती अशा वेळी गांगारून जातो, बचावाचा प्रयत्न करतो, आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न करतो, उलट दुसऱ्यांबद्दलच आपल्याला चुकीचं सांगतो, आपला त्यावर विश्वास बसावा म्हणून अनेक काल्पनिक खोट्या कथा तयार करून स्वतःची बाजू पद्धतशीरपणे सांगतो. या सगळ्यांमुळे आपण अजून गोंधळून जातो, नेमकं कोण खरं बोलतोय, त्यांना आपल्याला सांगितले तो की ज्यानं हे सगळं समर्थन दिले तो, आपल्याबद्दल नेमकं कोण अपप्रचार करतोय, कोण आपली निंदा करतोय, या विचाराने आपण हैराण होतो. असे प्रसंग सातत्याने आपल्यासमोर येत असतात. अगदी डोळे झाकून आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. अशी जीवाभावाची माणसंसुद्धा आपल्या माघारी आपली निंदा करतात. यातून आपण एकच शिकायचं की जी माणसं आपल्या माघारी आपल्याबद्दल चर्चा करतात याचाच अर्थ की प्रत्येकाला तसंच वागवतात, प्रत्येकाला पाठीमागे नाव ठेवतात, त्याबद्दल अपशब्द वापरण्यातही माणसं पटाईत असतात. आपणच नाही तर यांच्या संपर्कातले कोणीही असो त्यांच्याबद्दल हे कोणाजवळ वाईट अथवा चुकीचे बोलत नाहीत. संपर्कातील प्रत्येकाला यांनी कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बदनाम केलेलं असतं, त्यांचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तोंडावर बोलायचे, दाखवायचे एक, वागायचं वेगळंच, या यांच्या स्वभावातील स्थायी स्वभाव असतो. इतरांबद्दल कोणतेही चांगले विचार, चांगली माहिती, सकारात्मक बाबी यांच्या संग्रही नसतात. तसं असलं तरी ते इतरांच्या चांगल्या बाजू कधीच कोणासमोर अभिमानाने सांगत नाही. कोणाची स्तुती करणे, ती व्यक्ती नसताना सुद्धा त्याचं कौतुक करणे, त्यांच्याबाबत चांगला विचार करणे, त्यांचा सकारात्मक चित्र इतरांसमोर उभं करणे, कोणीही बद्दल चांगलं बोलणे असे कोणाकडून कधीच घडत नाही. असे या लोकांकडून कधीच घडत नाही. आपल्याला अशा वृत्तीच्या माणसांचा, त्यांच्या या सवयीचा मानसिक त्रास होणे अगदी नैसर्गिक आहे. तरी आपण अशा पातळी सोडून वागणाऱ्या लोकांना सुधारत बसवण्यात, समजावण्यात, त्यांना ते कसे चुकीचे असतात हे लक्षात आणून देण्यात आपला वेळ खर्च कर करायचा नाही. थोडाही याला अर्थ नसतो. आपल्याला जर अशा स्वतःचं डोकं आणि बुद्धी गहाण ठेवून इतरांबद्दल बडबडणाऱ्या लोकांमुळे होणारा त्रास टाळायचा असेल तर अशा लोकांपासून कटाक्षाने लांब राहा. अशा लोकांशी कमीत कमी फक्त कामापुरते बोला. अशा लोकांकडून मिळालेल्या कोणीही बद्दलच्या कोणत्याही माहितीवर भरपूर विश्वास ठेवू नका. त्यावर आधारित कोणताही निर्णय घेऊ नका. कोणतीही कृती करू नका. अशा मनोवृत्तीच्या लोकांशी कोणत्याही संवेदनशील विषयावर चर्चा अथवा विचार विनिमय करू नका. हे लोक कितीही जवळच्या नात्यातले किंवा संबंधातील असतील तरी त्यांना आपल्या जवळील कोणतीही माहिती, घटना, आपले त्यावरील विचार अजिबात सांगू नका. असे लोक आपल्याला जे सांगतात ते फक्त ऐकून घ्या. त्यावर काहीही कोणतीही प्रतिक्रिया अजिबात देऊ नका. या लोकांबरोबर बोलणं टाळा आणि त्यांच्याबद्दल इतरांशी पण बोलणं टाळा. इतरांबद्दल यांच्याशी बोलणे टाळा. अशा लोकांचं बोलणं ऐकून कोणाबद्दल पूर्ण आपलं मत बनवण्याची घाई करू नका. यांच्याकडून समजलेल्या कोणत्याही घटनेबद्दल, घडामोडीबद्दल स्वतः शहानिशा केल्याशिवाय कुठेही वास्ता करू नका. अशी लोकं ज्यांना स्वतःचं कोणत्याही वैचारिक नैतिक अधिष्ठान नसतो ते कधी पलटतील, कधी रंग बदलतील, कधी बाजू बदलतील याची शाश्वती नाही. जे आपली बदनामी करू शकतात, आपला विश्वासघात करू शकतात त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवणे हा आपलाच मूर्खपणा ठरतो. आपल्या आजूबाजूला अशी अनेक दुतोंडी लोकं अस्तित्वात आहेत. इतरांमध्ये गैरसमज पसरवून देणे, भांडण लावून देणे, नंतर मजा बघणे यात त्यांना आनंद मिळत असतो. अशा लोकांशी आपण जवळीक ठेवणे म्हणजे आपले इतर नातेसंबंध खराब करून घेणे होय. आपला विचार आणि मन परिवर्तनासाठी हे लोक ठासून खोटे बोलतात. स्वतःचं म्हण म्हणणं कितीही चुकीचं असलं तरी ते पटवून देण्यासाठी कोणतीही पातळी ते गाठू शकतात. स्वतःच्या गळ्याशी आल्यावर वाचवण्यासाठी हे कोणाचा पण बळी देऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अशा लोकांपासून सावध आणि सतर्क राहणं अत्यंत आवश्यक असते. कोणतीही मनातली गोष्ट, कोणताही अतिमहत्त्वाचा अथवा संवेदनशील विषय अशा लोकांसोबत बोलणे टाळावे. आपल्याकडूनच माहिती काढून घेऊन त्या माहितीच्या माहितीचा आपल्याच विरोधात वापर करणे हेच अशा दुटप्पी लोकांचं ध्येय असतं. सतत इतरांबद्दल बोलणारे, अतिबडबड करणारे, अति पुढे पुढे करणारे, स्वतःला सगळ्या बाबतीत तज्ज्ञ समजणारे लोक स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी, स्वतःला सगळं कळतं हे दाखवण्यासाठी सतत इतरांना तुच्छ ठरवण्यात मग्न असतात. त्यामुळे आपण आपली स्वतःची मानसिकता बिघडू न देण्यासाठी अत्यंत संयम आणि शांततापूर्वक अशा लोकांपासून स्वतःला लांब ठेवावे. Thanks for watching.